नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजपासून राज्यात पाऊस कसा असणार आहे तर हवामान अंदाज अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी सांगितल्यानुसार आज आणि उद्या हे दोन दिवस राज्यात पावसाच्या तुरळक सरी येतील असे पंजाब डख यांनी म्हटलं आहे. तर हा भा पाऊस भाग बदलत पडणार असून सर्वदूर नसेल, तर दुपारनंतर सरी सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्वत्र पाऊस पडेल अशी अपेक्षा न ठेवता हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, आता सगळीकडे पाऊस नाही तर सांगावं कसं अशी भावना व्यक्त करत त्यांनी वस्तुस्थिती शेतकऱ्यांसमोर मांडली आहे. राज्यात सध्या जे जोरदार वारे वाहत आहे तर ते चोवीस जून रोजी थांबतील असा अंदाजही पंजाब डख यांनी वर्तवला. वाऱ्याचा जोर कमी झाल्यानंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पंजाब डख यांच्या अंदाजानुसार पंचवीस जूनपासून राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होणार आहे. विशेषतः पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये पंचवीस जूनपासून चांगला पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर या चांगल्या पावसाच्या आगमनामुळे पेरण्यांना वेग येण्याची आणि पिकांना जीवनदान मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रात काही ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे तर काही ठिकाणी अजूनही पेरण्या खोळंबल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या पावसामुळे राहिलेल्या आहेत त्यांनी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचे चांगले वातावरण तयार झाल्यावर जमिनीतील ओलावा पाहून स्वतःच्या जबाबदारीवर पेरणीचा निर्णय घ्यावा असे आवाहन पंजाब डख यांनी केलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पंजाब डख यांनी शेतकऱ्यांना आश्वासित देखील केलं आहे की ते कापूस, तूर आणि सोयाबीन या पीक प्रमुख पिकांच्या नियोजनाबद्दल दर दहा दिवसांनी मार्गदर्शनपर व्हिडिओ देत राहतील. तर मित्रांनो, आता सध्या म्हणजे एकोणावीस, वीस आणि एकवीस जूनपर्यंत राज्यात तुरळक सरी येतील, सर्वदूर पाऊस नसेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घेऊन पुढील नियोजन करावे. तर पुण्याच्या काही भागांमध्ये मात्र गेल्या तीन दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलं, परंतु मराठवाड्यात तुरळक सरीच अपेक्षित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हवामान अंदाज लक्षात घेऊन ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही आपल्या शेतामध्ये पेरणी केलेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी शेवटच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वा वातावरण पोषक निर्माण होणार असून सर्व शेतकरी बांधवांनी राहिलेल्या शेतकरी बांधवांनी आपापल्या मर्जीने शेतामध्ये आपल्या पेरणी करून घ्यायची आहे असा देखील सल्ला पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे.